हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. काय चाललंय तुमचं? तुमचं झालं का चहा पाणी? तर बहिणी भावानो, मी आता उठायलेली आहे, अजून आथरुणातच आहे. आणि हो का यश बी झोपलाय माझ्या बाजूला. हे का लेकराला काल बरं वाटलं नाही, बघू शकता. तर बहिणी भावानो, यशला काल बरं वाटलं नाही म्हणून आज माझा काल व्हिडिओ बी आला नाही, ब्लॉग टाकला नाही. तर बहिणी भावानो माफ करा.
हॅलो मित्रांनो, काय चाललंय तुमचं? तर तुम्ही सर्वजण ठीक आहात का? तर तुम्ही सर्वजण चांगले असाल आणि मी पण चांगले आहे. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर मित्रांनो, मी आता उठले, तोंड हात पाय धुवून घरातलं सगळं काम मग उरकलं. सगळं काम म्हणजे झाडून झुडून भांडे हे ते सगळं उरकलेलं आहे. आणि आता मी प्यायलेली आहे चहा. तर मला खारी वगैरे काहीच आवडत नाही बहिणी भावानो, म्हणून मी हो का चहाच प्यायले नुसता. बघू शकता या चहा प्यायला. तर बहिणी भावानो, महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे तुम्हाला आज आपल्याला बनवायची आहे वांग्याची भाजी. तर चला बघू शकता, आता मी बनवणार आहे एकदम नंबर एकच वांगे. आहे का छान, नुसते काटाळ काटाळ आहेत बघा. हो का, नुसते वांग्याला काटे आहेत बरं का. खूप छान आहेत वांगे आणि चवदार पण आहेत. तर त्याच्या ह्या का तुम्हाला जवळून दाखवते. हा बघू शकता, आहेत का काटे ह्याला? एकदम नंबर एक. हो का, आहेत का काटे? हिरवगार देठ आणि वांगे आहे का छान, लय छान आहेत, नुसते काटे आहेत वांग्याला. हा तर आवडतंय का? तर हे वांग करायचंय आज आपल्याला भरून. तर बहिणी भावानो, तुम्हाला जर आवडत असलं तर मला लाईक कमेंट शेअर करा. माझ्या चॅनलमध्ये कुणी नवीन असाल तर बेल आयकॉन प्रेस करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो,
आपण बनवणार आहोत वांग्याची भाजी. तर हो का वांगे आणले, नंबर एकच वांगे बरं का, काटाळ सगळे. हो का बघू शकता. आता करायचं ह्याला भरून. तर हो का लसूण घेतला कुटून, हा हो का बघू शकता, आणि टमाटर, हा आणि वांगे आणले, दोन पाण्यानं धुले. नाही पहिलं काय केलं, सॉरी, पहिलं वांगे आणले आणि त्याचे देठ कापून घेतले आणि त्याच्या चार फोडी केल्या. चार फोडी करून दोन पाण्यानं धुवलं, दोन पाण्यानं धुवून ह्या का बघू शकता. हा ह्या का ह्याला बघू शकता, चार फोडी केलेल्या आहेत त्या, बघू शकता चार फोडी केल्या. तर बहिणी भावानो, आता आपण करणार आहोत वांग हे भरून. तर चला त्याची सामग्री दाखवते. आपल्या गरिबी हटावमुळं ह्या का ही घेतले चटणी काळ्या, पुन्हा थोडी हळद घेतले आणि थोडं मीठ घेतलंय. हो का मीठ घेतलंय थोडं आणि कूट घेतलंय. आणि आता आपण ह्याला काय करू, मिश्रण करूया. कसं तर ह्याला आहे ना पाणी थोडं ओतूया.
हे का थोडं पाणी मधून सगळ्याला सगळ्याच मिश्रण करूया. तर मित्रांनो, कोणी काय पण मसाला टाकू शकतं, पण माझ्या घरात नसल्यामुळे मी जसं आहे तसं करते, परिस्थितीवर मात करते. मला जसं येतं तसंच मी दाखवते बहिणी भावानो. तर आता आपण याचं एकदम मस्त फर्स्ट क्लास केलेलं आहे मिश्रण. हे का बघू शकता. हा हे का ऐका. तर आता आपण काय करायचं की वांग्याला घ्यायचं आणि ह्या चार पुडी केलेल्या आहेत का ह्याच्यामध्ये भरूया. हे का असं, हे का बघू शकता. त्याला म्हणतात भरून वांग मसालेदार आणि चटकदार, एकदम तेलात तळायचं आता. आणि चपाती किंवा भाकरी आपल्या घरात काय असेल ते परिस्थितीनुसार, भात असेल भात, भाकरी असेल भाकरी, शिळी भाकरी असेल, ताजी भाकरी असेल, करून खायचं कसं असेल तसं. तर मी अशा पद्धतीनं वांग भरते. काय काय लोक भरपूर मसाला टाकतात, पण आपल्यात जसं आहे तसंच मी करते. भाजीवाले असल्यामुळे रोज ताज्या ताज्या भाज्या कोणत्या बी खायच्या. हा हे का बघा, आहे का छान भरून मसाला मसालेदार. हा तर बहिणी भावानो, अशा पद्धतीने मी वांग भरते. तर चला पेटवूया गॅस, बनवूया वांग्याची टेस्टी टेस्टी भाजी. आता ठेवूया कढई आणि वतूया तेल. आपल्या आपल्या अंदाजाने किती वतायचं, जास्त कमी. तर मी वतलेला आहे त्याच्यामध्ये तेल. तेलाला गरम होऊ द्या जरा. गरम झाल्यानंतर बहिणी भावानो आता टाकूया लसूण. बहिणी भावानो, आपल्या परिस्थितीनुसार लसूण टाकते मी. हे बघू शकता, लसूणच्या चार पाकळ्या चार पाच घेतल्या, वाटल्या आणि आता ही गरम तेलामध्ये सोडायलेली आहे मी. लसणाला तेलामध्ये लाल होऊ द्यायचं जरा. आणि आता लाल झाला लसूण आणि आता टाकायचं टमाटर.
बघू शकता टमाटर टाकलं. टमाट्याला पण तेलात जरा नरम होऊ द्या. बहिणी भावांनो, माझ्याकडे काय दुसरं साहित्य नसल्यामुळे मी आपलं जसं आहे तसं करते. आणि आपलं म्हणजे नाही का ते वस्तू मोठे मोठे असते ती, तसं काय नाही आहे माझ्याकडे. तेव्हा बघू शकता तेलात होऊ द्यायलेले आहे मी नरम आणि जरा अं, शिजू द्यायलेले आहे तेलामध्ये मराठी भाषामध्ये. तर आता करूया हो का गॅस केला फुल. हो का वांग कसं भरलंय छान, काटाळ वांग भरलेलं आहे. आणि आता टाकूया तेलामध्ये याला हो का. आणि एकदम मी थोडी हळद टाकली होती, तर अजून थोडी हळद टाकते, थोडी हळद टाकते. मीठ तर काय टाकलेलंच आहे मधी, नाहीतर जास्त होऊन खरट होऊन बसायचं. तेव्हा एकदम थोडी हळद टाकली. तर आता हलवूया तेलामध्ये. हो का आता हलवूया तेलामध्ये. तर हो का वांग शिजायला आहे तेलामध्ये एकदम फर्स्ट क्लास, बघू शकता. हा आहे का, तर जरा शिजू द्या जरा. आणि उगी थोडं किंचित पाणी ओतायचं, झालं. नंबर एकच भाजी, मसालेदार बैंगन वांग मराठीमध्ये. तर बहिणी भावांनो तुम्हाला आवडतंय का? आणि आवडत असेल तर नक्कीच लाईक कमेंट शेअर करा आपल्या गरीब भाजीवालीला. तेव्हा वांगे मसालेदार तेलात तळायलेले आहेतच. आणि भाकरी किंवा चपाती संगे संगे एकदम नंबर एकच लागते टेस्टी टेस्टी मसालेदार बैंगन. बैंगन म्हणजे बैंगनच यायले बहिणी भावानं, सॉरी वांग मराठीमध्ये. <laughs> तर तयार झालेला आहे. आणि आता शिजलंय थोडं थोडं वतते पाणी, हा एकदम. तर आता शिजू देते आणि ह्याच्यावर झाकायचे एक ताट. तर एकदम नरम होते तेलामध्ये. तर मी घेते ताट आता झाकायला ह्याच्यावर. तर ह्या का ताट झाकलेला आहे, थोडं शिजू द्या जरा.
वांग काय लगेच शिकतं शिजतं, गॅस फुल असल्यावर काय नाही त्याला. गॅस फुल करायचा का कमी करायचा हे आपणच ठरवायचं, पण बारीक ह्याच्यावर ठेवा बरं का, नाहीतर लय शिजून जाईल वांग. तर बनलेली आहे वांग्याची टेस्टी टेस्टी भाजी, बघू शकता. हा तयार झाली. तर मित्रांनो बनलेले वांग्याची भाजी आणि यशच्या आजोबाला जेवू घातलाय, यश जेवायचा आहे आणि मी पण जेवायलेली आहे. तर बघू शकता तयार आहे वांग्याची भाजी, हो का. आणि हे घेतलंय प्लेट मला, आणि ही तयार वांग्याची भाजी कढईत. हा तर मित्रांनो सरबरीत बनवलेली आहे, म्हणजे लय घट बी नाही लय पातळ बी नाही. आणि हे माझं ताट बघू शकता, वांगे नंबर एकच. आणि घेतलंय थोडं दही खायला, हे का बघू शकता दही बी आहे बरं का. हा असं करते, दिसना झालंय, हा दिसलं का दही. आणि हे प्लेटात वांग नंबर एकच काटाळ वांग. आणि हे बनवलेली आहे भाजी कढईत. हा तर मग ज्वारीची भाकरी अजून त्याच्या संगत खायला नंबर एकच पांढरी शिपट. तर मित्रांनो या जेवायला बघू शकता काटाळ वांग. हा बघा नुसतं भरून केलेलं आहे, छान लागतं बघा नंबर एक. हा हम्म नंबर एकच. तर मित्रांनो आणि दही वरून खायचं बरं का, टेस्टी टेस्टी. आणि ही दही असं तर लई छान लागतं, आंबट बी आणि मसालेदार वांग्याची भाजी. तर टेस्टी टेस्टी आहे भाजी. तर या मग जेवायला कधी येता बहिणी भावानो. तुम्हाला एकच सांगायचंय, आपली गरिबी परिस्थिती आहे म्हणून मी जसं येईल तसंच बनवते बरं का. लसूण टाकते कारण मला दुसरं काय टाकायला नाहीच आहे. जसं मोठे मोठे टाकते समजा चांगले चांगले भारी भारी मसाले येते, तर ते सध्या आपल्याकडे नाही, म्हणून आपलं जसं आहे तसं बनवते आणि आपल्या गरिबी परिस्थितीवर मात करते. तर तुम्हाला बी एवढं सांगायचं आहे, तुम्ही पण असंच करा आणि आपल्या परिस्थितीवर मात करा. अहो का दोघं जण लेकरू बी थंडीचं बसलेलं आहे, थंडी वाऱ्याचं. बहिणी भावानो आज आणलेले आहे घेवड्याची शेंग आणि फुलावर. घेवड्याची शेंग म्हणजे वरणा, आणि काय हिंदीमध्ये म्हणते चपटी शेंग. तर चला तुम्हाला बी दाखवते.
विकणं आणि घरातलं काम सगळं हे माझ्या मागं आहे बाबा. गाई मला गुडघ्यानं पण चला येत नाही बहिणी भावानो, तरी पण मला हे करावंच लागतं. आणि ह्या काही पाटीत लसूण दिसला का? ह्या काही लसूण हा. आणि ह्या आहे त्या घेवड्याच्या शेंगा, ह्या काही बघा आहे का कसा हिरवा गार घेवडा, नंबर एकच. आणि इकडं लावलेला आहे फुलावर, बघू शकता. हो का, आहे का छान पांढरा शिपट एकदम, बघू शकता आहे का, आहे का छान बहिणी भावानो? काय घ्यायचं? आणि बाजूला आहे अद्रक, हो का, दिसली का अद्रक बी? हा, आपल्या दुकानावर अद्रक बी आहे बरं का. आणि लसूण पण, हो का, लसूण पण, अद्रक, घेवडा आणि लसूण पण येत आहे. हो का, आहे का, दिसला का तुम्हाला? बघू शकता लसूण पण आहे. तर बहिणी भावानो, घेवडा, लसूण, अद्रक, फुलावर हे सगळं आणलेलं आहे बरं का, बघू शकता. आणि आहे गिरायक जरा आज कमी आहे, एवढं गिरायक नाही, एवढं गिरायक नाही बघा आज. दिसायला का तुम्हाला? गर्दीच खूप कम कमी आहे आणि म्हणून तर आमचं अर्ध अर्ध राहिलंय आज, एवढं गिरायक जास्त नाहीच आहे, बघू शकता. आणि आपली रोजची ड्युटी आहे बरं का विकायची. तुम्ही म्हणताल एक दोन दिवस, तर परवा दिवस काल मी व्हिडिओ टाकला नाही बहिणी भावानो, कारण यशला लय बरं वाटेना झालं, त्याच्या डोळे खराब आहेत आणि सारखं डोळ्यातून पाणी यायला आहे. हो का, लेकरू काल आजारीच होतं, हो का डोळ्याचं पाणी, हो का, आहे का डोळा खराब आहे इकडला इकडला, त्याच्यामुळं मी आले नव्हते. आलते पण थोडं असं म्हणजे विकून गेले आणि मनच लागना लेकराला बरं वाटेना म्हणून काय करावं मग, टेन्शन येत आहे का नाही लेकरू आजारी असल्यावर? मलाच काय कोणाला पण येतंय बहिणी भावानो. तर आहे ना,
स्टार आहेत की स्टार.
तर पोरग जरा तब्येत ठीक नव्हती म्हणून काल माझा व्हिडिओ पडला नाही बहिणी भावानो, तर आज टाकलेला आहे. तब्येत जरा ठीक नव्हती यायची म्हणून आले नाही, तर माफ करा एवढी बार. आणि सकाळी टाकले वांग्याची रेसिपी, तर एकदम भरून वांग केलेलं बघू शकता. आपलं गरिबी हटाव बनवून बी गावठी.
तर तुम्हाला एवढ्या सगळ्या व्हिडिओ मधून एकच सांगायचं आहे, कष्ट का कष्ट केल्यानं काय कमी होत नाही मित्रांनो. मी तर घरती जाऊन बाहेरचं घरचं सगळं करते आणि विकायला येते, दोन पैसे कमी होते आणि घरी घेऊन जाऊन आपल्या पोटाचा निर्वाह चालवते. एक एक दिवशी तर मला जेवाय पण मिळत नाही मित्रांनो. तर मी एक एक दिवशी उपाशी असते, रात्री बाराला जाऊन जेवते मी. तर असा माझा दिनक्रम चालू आहे, म्हणजे कमवायचा बी आणि खायचा बी. म्हणजे पोटाची आग बी तशीच आहे की पोट ग बसतंय का माणसाचं? आ आणि समजा आपण भीक मागे गेलं तर आपल्याला कोण भीक बी वाढणार नाही बहिणी भावानो, म्हणते तर साठी बाई आहे. <laughs> होतंय का नाही तसं?
असला अर्धा वीसला पाव.
तर चला, काय हरकत नाही, काय हरकत नाही. आपल्या परिस्थितीवर आहे त्या परिस्थितीवर एवढं सांगायचंय, मात करा बहिणी भावानो, जशी आहे तशी परिस्थिती. आम्ही तर करायलेलोच आहोत मात, जसं आहे तसं चलतावच, खातावच, पेतावच. तर सांगण्याचा उद्देश एवढाच आहे.